राधानगरी व फराळे येथे गणेश जयंती उत्साहात साजरी. राधानगरी व फराळे या दोन गावांमध्ये गणेश जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
राधानगरी येथील गणेश तरुण मंडळाच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त आज सकाळी गणपतीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आज दुपारी बारा वाजता गणेश जन्मकाळ करण्यात आला. यावेळी अनेक महिला कार्यक्रमास हजर होत्या. तसेच फराळे येथील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या गणेश मंदिर परिसर गणेश भक्तांनी स्वच्छ केला. तसेच राधानगरी व फराळे या दोन ठिकाणी गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. राधानगरी, जुनी पेठ, बनाचीवाडी, आयरेवाडी, गावठाण येथील भक्त तसेच फराळे परिसरातील भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.